नमस्ते मित्रांनो, welcome at Snehdeep Academy आपल्या सर्वांचं पुनश्च स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे टॉपिक राज्यातील व देशातील प्रमुख कृषी पिके. खरं म्हणजे हा टॉपिक घेण्यामागचं रिझन असं आहे की मी ज्यावेळेस कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी गाईड करत असताना आणि शालेय लेवलला व शालेय स्पर्धा परीक्षेसाठी गाईड करत असताना जेव्हा मृदा व कृषी हे चॅप्टर आपण शिकतो तेव्हा बऱ्याचदा मुलांना मृदा व कृषी यामध्ये कडधान्य पिकं नेमकी कोणती असतात, गडीत धान्य पिकं कोणती असतात, बागायती व्यापारी पिकं कोणती असतात, तसंच फळं पिकं कोणती असतात यातला फरक मुख्य माहीत नसतो. तर हा फरक स्पष्ट करण्यासाठी आज आपण पाहणार आहोत प्रमुख कृषी पिकं. या प्रमुख कृषी पिकं पाहत असताना या कृषी पिकांमध्ये आपण त्याचं काही विभाजन केलेलं आहे, जसं की अन्नधान्य पिकं असतील, त्यानंतर कडधान्य पिकं असतील, तेलबिया पिकं असतील, व्यापारी पिकं असतील, फळं पिकं असतील. तर हे नेमके सविस्तर कोणती पिकं असतात, कोणत्या अन्नधान्य पिकामध्ये नेमकी कोणकोणती पिकं येतात, कडधान्य पिकामध्ये कोणते येतात, तेलबिया पिकामध्ये कोणते येतात, व्यापारी पिकामध्ये, फळ पिकामध्ये, हे आपण सविस्तर समजून घेणार आहोत. हा बेसिक प्रश्न खरं म्हणजे पालकांनाही माहीत नसतो, विद्यार्थ्यांनाही माहीत नसतो. तर पालक, विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षा परीक्षार्थी मित्रांनी सोबत हा व्हिडिओ पाहायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. अशा प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ नक्कीच तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन त्याचे मिळत जाईल. बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, लाईक करा आणि शेअर करा. चला तर आपण जाऊयात आता सुरुवातीला अन्नधान्य पिकं. अन्नधान्य पिकं नेमकी कोणती असतात ती तुम्ही जर काळजीपूर्वक पाहिलं तर तुम्हाला इथं अन्नधान्य पिकं दिसत आहेत. व्हिडिओ पालक सोबत पाहत असेल मुलांच्या तर त्यांना ओळखायला सांगायचं व्हिडिओ पॉज करून की नेमकं हे चित्र तुला कुठल्या अन्नाचं दिसतंय, नेमकं हे चित्र तुला कुठल्या अन्नाचं दिसतंय. ती मित्रांनो ही काळाची गरज आहे. म्हणजे मेट्रो सिटीमध्ये असो, मोठ्या शहरामध्ये असो किंवा ग्रामीण भागातली मुलं बहुतेक हे ओळखू शकतात, मात्र शहरातली मुलं बऱ्याचदा हे ओळखत नाहीत. विशेष इंग्लिश मीडियमचे असतील, सी बी एस सीचे असतील किंवा I C S C बोर्डचे असतील, त्यांना ही पिकं माहीत झाली पाहिजेत. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशामध्ये आपल्याला याची ओळख नसेल तर त्याला अज्ञान म्हणता येईल खरं म्हणजे, आणि हा अभ्यासक्रमाचा घटक आहे. चला तर आपण समजून घेऊयात ही अन्नधान्य पिकं प्रमुख असतात ती. तर अन्नधान्य पिकामध्ये कोणाचा समावेश होतो? नंबर एक गहू, वेट आपण ज्याला म्हणतो इंग्लिशमध्ये. नंबर दोन मका, माईज. नंबर तीन तांदूळ, राईस, भात, बाजरी मिल्लेट, ज्वारी सोरगम, नाचणी, रागी. ही सगळी पिकं जी दिसत आहेत तुम्हाला ही अन्नधान्य पिकं आहेत, लक्षात ठेवा. आणि ही अन्नधान्य पिकं जी आहेत ते नेमकी शेतामध्ये कुठून ग्रोथ होतात, कशा प्रकारचं त्याचं पीक असतं, ते पीक सुद्धा आपल्याला ओळखता आलं पाहिजे. हे बघा, इथं तुम्हाला दिसतंय स्पष्ट, गहू, गव्हाचं पीक या पद्धतीचं असतं, हे आपल्या मुलांना समजलं पाहिजे, त्यांच्या ज्ञानात ही भर पडली पाहिजे. बऱ्याचदा हा प्रश्न उपस्थित होतो, हे खरं म्हणजे प्रॅक्टिकली विचारलेला आहे. प्रॅक्टिकली जेव्हा विचारतो मुलांना तेव्हा हे त्यांना सांगता येत नाही, तर त्यांना हे खरं म्हणजे सांगता आलं पाहिजे. खूप उपयुक्त असा व्हिडिओ आहे, आपल्या जवळच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना तुम्ही हा शेअर करू शकता, त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. मका हे पीक कसं असतं आणि त्यापासून आपल्याला मिळणारं उत्पादन मका हे अन्नधान्य पीक कशा पद्धतीचं असतं हे तुम्ही पाहू शकतात. आता मका, गहू आणि हे जे दिसतंय तुम्हाला तांदूळ, यामध्ये बऱ्याचदा मुलांना फरक करता येत नाही. तर तांदळाचं मुख्य पीक जे आहे ते कसं असतं, ज्यापासून आपल्याला तांदूळ मिळतो. बाजरी, बाजरीचं हे पीक असतं शेतामध्ये, त्यापासून आपल्याला ही बाजरी मिळते. हे आपली मूळ अन्नधान्य आहेत. ज्वारी, ज्वारी ही अशा पद्धतीची असते शेतामध्ये, त्यापासून आपल्याला ज्वारी मिळते. नाचणी असते, ही वेगवेगळ्या प्रांतामध्ये, वेगवेगळ्या प्रदेशामध्ये घेतली जाणारी खरं म्हणजे ही पिकं आहेत. ही झाली अन्नधान्य पिकं. त्यानंतर आता पाहतोय आपण कडधान्य पिकं. याला आपण डाळवर्गीय पिकं असं म्हणतो मित्रांनो, ज्यापासून डा-, मुख्यतः डाळ मिळते. ही सगळी पिकं आपल्या आहारामध्ये खूप उपयुक्त समजली जातात. त्यामध्ये तुम्ही पाहू शकतात हरभरा असेल, कुळीथ असेल, सोयाबीन असेल, त्यानंतर मसूर असेल, मूंग असेल, मठ असतील, वटाणे असतील, तूर असेल, या पद्धतीने. तर प्रमुख कडधान्य पिकांमध्ये हरभरा ग्राम ज्याला आपण म्हणतो, कुळीथ ब्लॅक ग्राम, वटाणा पी, मटकी मोठ बी, मूंग, चवळी कौपी, तूर आणि मसूर, लेंटिल्स आपण ज्याला म्हणतो, ही सगळी कडधान्य पिकं आहेत मित्रांनो, लक्षात ठेवायचं. ओळखता आली पाहिजे आपल्याला. डाळवर्गीय पिकं म्हणजे कडधान्य पिकं अतिशय उपयुक्त ही आपल्या आहारामध्ये समजले जातात. त्यामध्ये हरभरा जो आहे सुरुवातीचा, तो या पद्धतीचा शेतामध्ये घेतला जातो, तो ओळखता आला पाहिजे मुलांना. त्यानंतर कुळीथ या प्रकारे उडदाचं पीक शेतामध्ये घेतलं जातं. त्यानंतर वाटाणा आपण ज्याला म्हणतो, मठ, आपण हे मठ पाहतो, पण प्रत्यक्ष त्याचं पीक कशा पद्धतीचं आहे ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. त्यानंतर मुंग, मुंगाला शेंगा कशा पद्धतीच्या शेतामध्ये लागतात, त्यापासून मूग कसा निघतो, मुंगाची डाळ आपल्याला मिळते आहारामध्ये. त्यानंतर आपण चवळी घेतो. चवळीचे ह्या अशा प्रकारे रोप असतात, अशा प्रकारचे झाडं असतात शेतामध्ये, त्यापासून आपल्याला ही चवळी मिळते. त्यानंतर तूर, मुख्यतः तूर आपल्या आहारामध्ये आपण नियमित वापर करतो तुरीचा. त्यानंतर मसूर, मसूर सुद्धा आपल्याला कशा पद्धतीने मिळते, मसूरची डाळ खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर पाहतो आपण तेलबिया पिकं, ज्याला आपण गळीत पिकं असंही म्हणतो मित्रांनो, ज्यापासून आपल्याला मुख्यतः तेल मिळतं, ती सगळी पिकं तेलबिया पिकांमध्ये येतात. त्यामध्ये मग करडई असेल, सोयाबीन असेल, शेंगदाणा असेल, सूर्यफूल असेल, एरंडी असेल, तीळ असेल, जवस असेल, तर सगळी तेलबिया पिकं म्हणून ओळखले जातात. सोयाबीन नंबर एक, करडई त्याला आपण सॅपरोन असंही म्हणतो, त्यानंतर एरंडी कॅस्टोर, तीळ सिसेम, जवस फ्लॅक्स, शेंगदाणा ग्राउंडनट आपण ज्याला म्हणतो, सूर्यफूल सनफ्लावर, मोहरी मस्टर्ड. अशा पद्धतीने ही प्रमुख तेलबिया पिकं आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. आता यामध्ये सोयाबीनचं जर पीक तुम्ही पाहिलं शेतामध्ये तर हे अशा पद्धतीने आहे. त्यानंतर आपण करडई म्हटलो, करडईचं पीक या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर एरंडीचं पीक जर तुम्हाला पाहायचं असेल तर ते या पद्धतीचं एरंडीचं पीक आपल्याला पाहता येतं. बरेच पिकं जे आहेत, तेलबिया पिकं असतील किंवा डाळवर्गीय पिकं असतील, ते तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओमध्ये पाहत असाल. नक्की कॉमेंट्सद्वारे कळवा, लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्यानंतर तीळ तेलबिया पीक, त्यानंतर जवस हे सुद्धा तेलबिया पीक आहे. भुईमुंग, भुईमुंग बाबतीमध्ये बऱ्याचदा आपण जोक्स ऐकलेले आहेत, भुईमुगाच्या शेंगा ह्या वरती लागतात की जमिनीच्या आतमध्ये असतात, तर ते सुद्धा मुलांना आपल्याला सांगता आलं पाहिजे की भुईमुगाच्या शेंगा ह्या, याला ग्राउंडनट म्हटलं असं म्हटलेलं आहे. ग्राउंडनट म्हणजे जमिनीच्या आतमध्ये येणारे ते शेंगा असतात, त्यातून शेंगदाणा मिळतो, अतिशय उपयुक्त हा आहारामध्ये समजला जातो. सूर्यफूल याला सनफ्लावर असं आपण म्हणतो, ते सुद्धा मुलांना तुम्हाला सांगता आलं पाहिजे, ओळखता आलं पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी आपण मोहरी आपण म्हणतो, ती मोहरी बऱ्याचदा आहारामध्ये वापरली जाते.
त्यानंतर प्रमुख व्यापारी पीक कोणती आहेत ती पाहूयात. तर व्यापारी पीक म्हणजे रोख चलन देणारे पीक आपण त्यांना थोडक्यात असं म्हणतो. तर व्यापारी पिकामध्ये कापूस असेल, तंबाखू, ऊस असेल, रबर असेल, त्यानंतर ज्यूट असेल, चहा असेल, कॉफी असेल, ही सगळी पिकं जी आहेत ती व्यापारी पिकं म्हणून ओळखली जातात, रोख चलन व्यापाऱ्याला देतात. कॉटन, कापूस पहिलं, त्यानंतर ऊस, शुगर केन आपण ज्याला म्हणतो, त्यानंतर तंबाखू, टोबॅको ज्याला म्हणतो, टी, चहा ज्याला आपण म्हणतो, ताग, ज्यूट, त्यानंतर कॉफी आणि रबर, ही सगळी व्यापारी पिकं आहेत मित्रांनो. मुलांना सांगता आलं पाहिजे तुम्हाला व्यापारी पिकं कोणती, कडधान्य पिकं कोणती, अन्नधान्य पिकं कोणती, तर ही सगळी व्यापारी पिकं आहेत. कापूस त्यातलं पहिलं, कापसाचं पीक तुम्ही पाहू शकता शेतामध्ये कशा पद्धतीने आहे ते, त्याला पांढरं सोनं असंही म्हटलं जातं. ऊस, शेतामध्ये ऊस आपल्याला अशा पद्धतीने ज्यापासून साखर आपल्याला मिळते, गूळ आपल्याला मिळतो तो ऊस, त्याच्या चिरपट्यापासून बऱ्याचदा आता ऊर्जा पण केली जाते तयार. त्यानंतर टोबॅको उत्पादन, तंबाखू उत्पादन हे वेगवेगळ्या प्रांतामध्ये घेतलं जातं. तुम्ही व्हिडिओ पाहता, तुमच्याकडे हे घेतलं जात नसेल तर महाराष्ट्राच्या एका प्रांतात म्हणजे कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्रातला टोबॅको उत्पादन घेतलं जातं. देशामध्ये वेगवेगळ्या प्रांतात ते घेतलं जातं तंबाखूचं उत्पादन. चहा आपल्याकडे पिकत नसला तरी तो आसाममध्ये पिकतो, पर्वतीय भागामध्ये चहा पिकतो. ज्यूट आपल्याकडे पिकत नसलं तरी पश्चिम बंगाल, आसाम साईडला ज्यूटचं उत्पादन होतं. तसंच कॉफीचं उत्पादन आपल्याकडे अमरावती, चिखलदरा साईडला होतं. कर्नाटक राज्यासाठी प्रसिद्ध आहे कॉफीसाठी. आणि रबर उत्पादन आपल्याकडे होत नसलं तरी केरळ, साऊथ इंडियामध्ये रबराचं उत्पादन चांगल्या प्रकारे होतं. तरी सगळी व्यापारी पिकं झालीत मित्रांनो. त्यानंतर पाहूयात आपण फळ पिकं. अतिशय महत्त्वाची पिकं समजली जातात आणि अधिक उत्पन्न देणारी सुद्धा पिकं ही समजली जातात. कंटिन्यू बाराही महिने ही पिकं चालतात. वेगळ्या सीझनेबल ही फळं येत असतात. त्यामध्ये आंबा असेल, सीताफळ असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल, बोरं असतील, केळी असेल, चिकू असेल, सीताफळ असेल, स्ट्रॉबेरी, कलिंगड, सगळी पिकं फळ प्रमुख फळपिकं ही ओळखली जातात. आता प्रमुख फळपिकांचे आपण काही गट्स केलेले आहेत. त्यामध्ये मँगो, आंबा पहिलं फळपीक, त्यानंतर काजू त्याला कॅशो आपण म्हणतो, त्यानंतर सीताफळ कस्टर्ड ॲपल ज्याला आपण म्हणतो, बोर इंडियन जुजूब आपण ज्याला म्हणतो, मोसंबी स्वीट लाईम, संत्रा ऑरेंज आणि स्ट्रॉबेरी. ही फळं तुम्ही पाहिलेली आहेत, याची ओळख तुम्हाला झालेली आहे. मात्र यांची प्रमुख पिकं कशी असतात, झाडं कशी असतात, कुठे ते होतात ते पाहूयात. आता आंबा जनरली आपण सगळ्यांनीच पाहिलेला आहे.
त्यानंतर याचंही झाड असतं का काजूचं? हो, काजूचं सुद्धा झाड असतं, तो कोकणामध्ये पिकतो. सीताफळ आता सध्या सीजन त्याचं सुरू आहे सीताफळचं. श्रीरामपूर वगैरे मार्केट महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. त्यानंतर बोर, मेरूंची बोरं जळगावची प्रसिद्ध आहेत, त्याला जी जी आय टॅगसुद्धा मिळालेला आहे. या वेगवेगळ्या कृषी उत्पादनात जी I tag मिळालेला आहे, त्याचा स्वतंत्र व्हिडिओ आपण तयार करणार, त्याचा उल्लेख मी आता इथं करत नाही. त्यानंतर मोसंबी असेल, संत्रा असेल, हा विदर्भात खरं म्हणजे याचं उत्पादन चांगल्या प्रकारे होतं. प्रमुख फळांमध्ये अजून काही फळं आहेत, त्यामध्ये कोकोनट नारळ, डाळिंब पोमग्रॅनेट, पेरू गोवा, चिकू चिकू, कलिंगड वॉटरमेलन, जांभूळ जाफलन आणि मलबेरी ही प्रमुख फळपिकं आहेत, लक्षात ठेवा. स्ट्रॉबेरी आपण चांगल्या प्रकारे स्ट्रॉबेरी घेऊ शकतो. टेरेसवर फार्म काही होतात तयार, कृषी फार्म असतात, त्यावर स्ट्रॉबेरीचं उत्पादन चांगल्या प्रकारे होतं. महाबळेश्वर हा परिसर प्रसिद्ध आहे स्ट्रॉबेरीसाठी. नारळ उत्पादन हे किनारपट्टीवर चालणारं उत्पादन प्रदेश आहे. त्यानंतर डाळिंबचं उत्पादन बऱ्यापैकी सगळीकडे आता होत आहे. त्यानंतर पेरूचं उत्पादन चांगल्या प्रकारे होतं. पेरूचे झाड तुम्ही पाहू शकता, डाळिंबाचं झाड तुम्ही पाहू शकतात. चिकू किनारपट्टीवर घोलवड परिसरामध्ये पालघर जिल्हा प्रसिद्ध आहे. कलिंगड सगळीकडे बऱ्यापैकी कलिंगडची लागवड होते. त्यानंतर जांभूळ आपण ज्याला म्हणतो ते झाड जांभूळचं अशा पद्धतीचं. त्यानंतर अशा प्रकारे ते चेरी, त्यानंतर केळी हे प्रमुख पीक आहे. द्राक्षे, ग्राफी, ॲपल सफरचंद, लिंबू लेमन, अंजीर फिग, आवडा इमलिक आपण ज्याला म्हणतो, आणि चेरी. याच्या आधी आपण पाहिली ती मलबेरी पाहिली, ही चेरी इथं आहे. केळी प्रमुख कृषी उत्पादन पीक महाराष्ट्रातलं, विशेषतः जळगाव जिल्हा आणि वसई यासाठी प्रसिद्ध आहे. द्राक्ष महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात द्राक्षाचं उत्पादन चांगलं होतं. त्यानंतर ॲपल, आपल्याकडे ॲपलचं उत्पादन नाही होत, ते नॉर्थ इंडियामध्ये होतं, हिमाचल प्रदेश, जम्मू, थंड हवामानामध्ये. लिंबूचं उत्पादन बऱ्यापैकी आपल्याकडे होतं.
त्यानंतर आपल्याकडे अंजीरचं उत्पादन असेल इकडे. त्यानंतर आवळ्याचं उत्पादन आपल्याकडे होतं. अंजीरची तुम्ही झाडं पाहू शकतात कशा पद्धतीची आहेत ती दिसत आहेत तुम्हाला या पद्धतीची. आणि तुम्ही चेरीची झाडं इथं पाहू शकतात, या पद्धतीची चेरीची झाडं असतात. अशा पद्धतीने ही कृषी उत्पादन पिकं आपण मित्रांनो पाहिलीत. याच प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. परत पुन्हा आपण भेटूयात नवीन ज्ञानाचा खजिना, नवीन व्हिडिओ घेऊन. याच पद्धतीचे व्हिडिओ पुन्हा अपलोड होतील. धन्यवाद. तोपर्यंत अभ्यास. Thank you.